सुरुवातीला वाल्मिक कराडच्या संदर्भातील एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. वाल्मिक कराड संदर्भाचा आणखी एक व्हिडिओ आता समोर आलेला आहे. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडिया एक्सवर शेअर केलेला आहे. बीडच्या परळी तालुक्यातील मरळवाडी गावचे सरपंच बापू आंधळे यांच्यावर गोळीबार झाला. या गोळीबारात महादेव गित्तेही जखमी झालेला होता. महादेव गित्तेनं एक व्हिडिओ केलेला असून त्यानं या व्हिडिओमध्ये वाल्मिक कराड आणि तपास यंत्रणेवर प्रश्न उपस्थित केलेत. एकोणतीस जूनलाच कराडच्या सांगण्यावरून हल्ल्यानंतर शरद पवार गटाचे नेते बबन गित्ते यांच्यावर तीनशे दोन चा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
माझ्या घरी सोमनाथ सलगरे,
तर परस्पर विरोधी नोंदवण्यात आलेल्या तक्रारीमध्ये वाल्मिक कराड याच्यासह सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
बापू आंधळे, सुनील देवडे हे तिघंजण आले.
मात्र या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या तपासामध्ये सहभाग आढळत नाही म्हणून तपास अधिकाऱ्यानं वाल्मिक कराडचं नाव तपासातून कमी केलंय असं स्वतः गित्ते आपल्या व्हिडिओमध्ये सांगतोय आणि हाच व्हिडिओ आता जितेंद्र आव्हाड यांनी पोस्ट केलेला आहे.
आल्याच्या नंतर मला म्हणाले, तू वाल्मिकांनाचं काम का करत नाही, तुला जीव मारायला सांगितलं. मी त्यांच्या हातापायावर पडून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं. पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणले, मी महादेव उद्धवराव गीते दोन तीन दिवसापूर्वी माझ्या घरी सोमनाथ सलगरे, बापू आंधळे, सनी देवडे हे तिघजण आले. आल्याच्या नंतर मला म्हणाले, तू वाल्मिकांनाचं काम का करत नाहीस, तुला जीव मारायला सांगितलं. मी त्यांच्या हातापायावर पडून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं. पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणले, आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबन गीते याला पण गुंतवायची तयारी झाली आहे. ते तिथून निघून गेले. त्यानंतर एक दीड तासापूर्वी, त्या एक दीड तासानंतर तिथून पुढं मला माझा शेजारी बाबा सातभाई याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला पंधरा वीस जण हुडकायला लागलेत, घरातच लपून राहा, मला त्यांचे फोन यायलेत, तो घरी आहे का नाही विचार. मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो. माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे गोडजेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं.
तर या संदर्भातली सखोल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत स्वानंद पाटील आहेत. स्वानंद, हे प्रकरण नेमकं काय होतं?
काही महिन्यांपूर्वी जे सरपंच बापू आंधळे आहेत यांची हत्या झाली होती आणि या हत्येनंतर या हत्येतला हा देखील जो महादेव गित्ते आहे हा देखील आरोपी आहे आणि संपूर्ण त्या ठिकाणी जो गोळीबार झाला होता त्या गोळीबारामध्ये महादेव गित्ते याला देखील गोळी लागली होती आणि यानंतर त्याला अंबाजोगाई येथील जे शासकीय रुग्णालय आहे त्या ठिकाणी त्याला त्याच्यावर उपचार करण्यात आले होते. त्याच वेळचा हा व्हिडिओ असल्याची माहिती समोर येते आणि त्या दरम्यानच महादेव गित्ते यांनी कराडसह इतर लोकांवर आरोप केले होते. या प्रकरणात त्याला गुंतवण्यात आले किंवा जे काही त्याच्यावर हल्ला करण्यात आला असं हे प्रकरण आहे. महादेव गित्ते जो आहे हा बबन गित्ते याचा कार्यकर्ता आहे आणि एकंदरीतच आपण बघायला गेलं तर महादेव गित्ते याच्यावर देखील या प्रकरणात हल्ला झाला होता, जो गोळीबार आहे त्या ठिकाणी, आणि त्यावेळचाच हा व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ आज आव्हाड यांनी ट्विट केला आहे. ऋतुजा.
निश्चित. आणि या प्रकरणामध्ये आता नेमकं पुढे काय होतं, हा व्हिडिओ बाकीच्या प्रकरणांमध्ये कसा महत्त्वाचा ठरतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. स्वानंद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.